मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रवासाला निघालात आणि लवकर पोहोचण्यासाठी अत्यंत वेगाने निघालात. वेगाने जायच्या नादात तुम्ही तिकडे जाण्याची वाट अर्थातच दिशा चुकलात. कितीही प्रचंड वेगाने गेलात तरी तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकाल काय? नक्कीच नाही. अगदी तसेच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या वेगाबरोबर दिशा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच हा सुंदर असा विषय आम्ही निवडला आहे. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आपल्या लय भारी यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल, प्रत्येकाने आपापलं ध्येय हे निश्चित केलं पाहिजे आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपला मार्ग अर्थातच त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा रस्ता सगळ्यात आधी निवडायला हवा. या संबंधीचा एक सुंदर असा किस्सा आपण आजच्या लय भारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण क्रिकेटवर अधिराज्य गाजवणाऱ्या सचिन तेंडुलकरने आपल्या करिअरची सुरुवात वेगवान गोलंदाज अर्थातच फास्टर बॉलर म्हणून सुरू केली होती. त्याच्या बॉलिंगचं स्पीड सुद्धा तसं चांगलं होतं, पण सचिन तेंडुलकरचे गुरु रमाकांत आचरेकर यांनी सचिनला बॉलिंग न करता बॅटिंग करण्याचा सल्ला दिला आणि बॅट्समन होण्यासाठी प्रॅक्टिस करायला सांगितलं. त्यांनी सचिनला सांगितलं की वेगवान गोलंदाजी करायला लागणारी उंची ही तुझ्याकडे नाही, त्यामुळे तू बॅट्समन हो. अगदी वाट चुकणाऱ्या वाटसरूला गुगल मॅपने रस्ता दाखवावा असंच सचिनच्या बाबतीत झालं होतं. आणि या पुढचा इतिहास तुम्हाला माहीतच आहे. क्रिकेटमधला देव अर्थातच सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा एक सर्वोच्च खेळाडू बनला. वेगवान गोलंदाज म्हणून सचिन किती यशस्वी झाला असता हे माहीत नाही, पण बॅट्समन म्हणून सचिनने क्रिकेटमध्ये त्याच्या ध्येयाच्याही सुद्धा पलीकडे उडी मारल्याचं तुम्ही आम्ही पाहिले आहे. आणि म्हणूनच या प्रसंगातून तुम्ही आम्ही बोध घ्यायला हवा की ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी वेग तर नक्कीच हवा, पण त्या वेगाबरोबर दिशा सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.